नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GBM academy या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या चालू घडामोडीचा हा आपला चौथा व्हिडिओ आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे असे चालू घडामोडीवरचे 10 प्रश्न आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आजचे काय प्रश्न आहेत ते बघूया. प्रश्न पहिला बघा, भारत सरकारने वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट उपक्रमांतर्गत किती राज्यात प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यास मान्यता दिली आहे? आपले पर्याय बघा काय आहेत, 27, 28, 29, 30. तर आपलं बरोबर उत्तर आहे पर्याय ए 27. तर मित्रांनो, या प्रश्नाबद्दल थोडक्यात माहिती बघा. या योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यासाठी एक विशिष्ट उत्पादन निवडले जाते. याचा उद्देश काय आहे? स्थानिक उद्योजकता आणि व्यवसायांना प्रोत्साहन देणे, स्थानिक उत्पादनांना जागतिक पातळीवर ओळख करून देणे आणि त्यामार्फत जिल्ह्याची आर्थिक स्थिती मजबूत करणे. महत्त्वाचे उद्दिष्ट बघा, लक्षात ठेवा, आर्थिक विकास, जागतिक पातळीवर ओळख आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन आणि रोजगार निर्मिती. प्रश्न क्रमांक दुसरा बघा मित्रांनो काय, पहिला बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव कोणत्या ठिकाणी पार पाडण्यात आला? आपले पर्याय बघून घ्या काय आहेत, महाराष्ट्र, नवी दिल्ली, कर्नाटक, मध्य प्रदेश. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी नवी दिल्ली. तर बघा मित्रांनो, हा महोत्सव भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी 4 ऑगस्ट 2025 या दिवशी पार पाडण्यात आलेला आहे. या महोत्सवाचे आयोजन भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद म्हणजेच ICCRने केले होते. बिमस्टेक म्हणजे काय हे पण इथं मित्रांनो जाणून घ्या. ही एक प्रादेशिक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. यामध्ये बांगलादेश, भारत, म्यानमार, श्रीलंका, थायलंड, भूतान आणि नेपाळ हे 7 सदस्य देश आहेत. हे पण इथं लक्षात ठेवा मित्रांनो, कारण बऱ्याच वेळा हा प्रश्न पडलेला आहे की आता या महोत्सवाचा उद्देश काय होता ते बघा. या 7 सदस्य देशामधील सांस्कृतिक संबंध दृढ करणे आणि त्यांच्या पारंपरिक संगीताचा उत्सव साजरा करणे. या महोत्सवाचे नाव काय होतं? सप्तसूर सात राष्ट्र एक मेलडी असं ठेवण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा मित्रांनो काय आहे, 2025चा 43वा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आपले पर्याय बघा, नरेंद्र मोदी, सुधा मूर्ती, नितीन गडकरी, सायरस पुनावाला. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय सी नितीन गडकरी. तर मित्रांनो, हा जो पुरस्कार आहे हा 1 ऑगस्ट रोजी लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा पुरस्कार दिला जातो. पुरस्काराचं स्वरूप काय असतंय? स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र आणि 1 लाख रुपये रोख रक्कम. आणि हा जो पुरस्कार आहे याची सुरुवात झालेली आहे 1983 पासून. आणि हा पुरस्कार, पहिला पुरस्कार कोणाला भेटला आहे? SM Joshi यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, पहिला पुरस्कार. आता मित्रांनो प्रश्न चौथा बघा काय आहे, मुंबईमधील प्रो गोविंदा चषकाच्या सीझन 3साठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं होतं? पर्याय बघा काय आहेत, Chris Gayle, Sachin Tendulkar, Eknath Shinde, Glenn Maxwell.
तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, क्रिस गेल. तर मित्रांनो, प्रो गोविंदा सीझन 3चा चषकार नागपूर निंजास म्हणजेच आर्यन्स गोविंदा पथक संघाने बाजी मारले आहे. म्हणजे या वर्षीचा प्रो गोविंदा सीझन 3चा जो विजयी संघ आहे तो नागपूर निंजास आहे. या संघाला 75 लाख रुपयाचा धनादेश आणि ट्रॉफी देऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि प्रो गोविंदा सीझन 3चे ब्रँड अँबॅसेडर क्रिस गेल यांच्या हस्ते सन्मानण्यात आलेले आहे. प्रो गोविंदा लीगचे तिसरे पर्व 7, 8, 9 ऑगस्ट 2025 रोजी परळीतील डोम SVP स्टेडियममध्ये पार पडलेले आहे. प्रश्न पाचवा बघा काय आहे मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त काळ केंद्रीय गृहमंत्री राहिलेली व्यक्ती कोण ठरले आहे? आपले पर्याय बघा, अमित शहा, लालकृष्ण अडवाणी, गोविंद वल्लभ पंत, यापैकी नाही. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय ए, अमित शहा. तर मित्रांनो, अमित शहा यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांचा गृहमंत्री म्हणून विक्रम मोडलेला आहे. लालकृष्ण अडवाणी 19 मार्च 1998 ते 22 मे 2004पर्यंत एकूण 2256 दिवस भारताचे गृहमंत्री होते आणि सध्या अमित शहा 2260 दिवसापासून गृहमंत्री या पदावर आहेत. अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, तिबेटमधील नदी यारलुंग झांगबो या नदीला भारतात कोणत्या नावाने ओळखले जाते? आपले पर्याय बघा, सिंधू, सतलज, गंगा, ब्रह्मपुत्रा. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय डी, ब्रह्मपुत्रा. आता या प्रश्नाबद्दल माहिती बघा. याच नदीला कोणत्या? ब्रह्मपुत्रा या नदीला बांगलादेशमध्ये जमुना या नावाने ओळखले जाते. चीनने या नदीवर जगातील सर्वात मोठ्या जलविद्युत धरणाच्या बांधकामाला सुरुवात केलेली आहे. चीनचे पंतप्रधान ली कियांग यांनी 19 जुलै रोजी या प्रकल्पाच्या बांधकामाची घोषणा पण केलेली आहे. हा प्रकल्प दरवर्षी जवळजवळ 300 किलोवॅट ताशी वीज तयार करेल. त्यामुळे हा जगातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प ठरणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, भारतात सर्वाधिक अवयवदानाचा पुरस्कार कोणत्या राज्याला भेटला? आपले पर्याय बघा, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ. तर याचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी, तेलंगणा. तर मित्रांनो, नवी दिल्ली येथे 15व्या भारतीय अवयवदान दिनाच्या समारंभात केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी तेलंगणाच्या जीवनदान कार्यक्रमाच्या प्रतिनिधींना हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या आरोग्य सेवा महासंचालनालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या राष्ट्रीय अवयव आणि ऊती प्रत्यारोपण संघटनेने हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. प्रश्न क्रमांक आठवा बघा मित्रांनो काय, अन्न आणि शांतीसाठीचा पहिला MS Swaminathan पुरस्कार 2025चा कोणाला भेटला? आपले पर्याय काय आहेत बघा, Professor Daniel Kolawole, Professor PN Okeke, Professor David Olayinka, Professor Ademola Adenle.
तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय डी, प्रोफेसर एडेमोला एडेनले. तर मित्रांनो, हे एक नायजेरियन शास्त्रज्ञ आहेत प्रोफेसर एडेमोला. यांना अन्न आणि शांतीसाठी पहिला M.A. Swaminathan पुरस्कार हा भेटलेला आहे. यांना 25,000 अमेरिकन डॉलरचा रोख पुरस्कार आणि पदक पण मिळालेला आहे. हा पुरस्कार त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, नागपूर पुणे वंदे भारत एक्सप्रेस सेवा कधी सुरू झाली? आपले पर्याय काय आहेत बघा, 11 ऑगस्ट 2025, 15 जानेवारी 2025, 22 मार्च 2025, 11 ऑगस्ट 2024. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय ए, 11 ऑगस्ट 2025. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या प्रकल्पाचं उद्घाटन केलेलं आहे. ही महाराष्ट्रातील 12वी वंदे भारत रेल्वे ठरलेली आहे. एकूण अंतर 881 किलोमीटर आहे. हा महाराष्ट्रातीलच आणि भारतातील पण सर्वात लांब वंदे भारत मार्ग ठरलेला आहे. एकूण 8 कोच असणार आहेत. नियोजित थांबे असणार आहेत 10. ते कोणकोणते बघा, वर्धा, बडनेरा, अकोला, शेगाव, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहमदनगर आणि दौंड. हे जे थांबे आहेत तर हे पण मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा, कारण प्रश्न असा पण विचारला जाऊ शकतो की तुम्हाला यातील 3 पर्याय दिले जातील आणि एक वेगळा पर्याय दिला जाईल आणि विचारलं जाईल की यातील नियोजित थांबा कोणता नाही, तर त्यासाठी हे पण इथं लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 10 काय बघा मित्रांनो, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज बनणारे सतनवारी हे गाव कोणत्या राज्यात आहे? आपले पर्याय काय आहेत बघा, कर्नाटक, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात. तर याचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय सी, महाराष्ट्र. तर मित्रांनो, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज म्हणून नागपूर शहरातील सतनवारी गावाला तयार केले जात आहे. प्रश्न बघा मित्रांनो, असा पण विचारला जाऊ शकतो की कोणत्या जिल्ह्यात भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज आहे, तर ते पण इथं लक्षात ठेवा की नागपूर शहरामध्ये ते आहे. तर कोणतं गाव आहे तर सतनवारी. संपूर्ण गावाला वायफाय नेटवर्कनं जोडण्यात आलेलं आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या शेतात मृदा परीक्षण सेन्सर लावण्यात आले आहेत, ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवर शेतीतील जमिनीमध्ये असलेला ओलावा, खते व जीवनसत्वे यांचे प्रमाण किती आहे हे समजणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.